सांगली माझी होमपेज आहे, सांगलीतला मी रहिवासी आहे. सांगलीकरांना इच्छा होती की सांगलीचे मुद्दे प्रभावीपणे समजणारा आणि मांडणारा उमेदवार त्यांना पाहिजे होता आणि ह्या सगळ्यांच्या जोरावरच माझी उमेदवारी आहे. त्यामुळे आता काय प्रचार करणं महत्त्वाचं नाही, पण लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांनी आधीच मला उभं केलेलं आहे, लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांचा आशीर्वाद घेणं हा आजच्या सकाळच्या कार्यक्रमाचा नियोजन होतं. आणि प्रत्येकाला भेटलेलो आहे आणि प्रत्येकजण अत्यंत प्रेमाने जवळ बोलवून, विशाल तू जो निर्णय घेतलायस तो बरोबर आहेस, धाडस केलायस बरोबर आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, हे प्रत्येकजण कानात येऊन सांगत होतो, उघड सांगत होतो आणि त्यामुळे माझाही विश्वास आजच्या कार्यक्रमावर वाढला आहे.
प्रदेश काँग्रेस कमिटीकडून काल मेळावा गेला, ज्येष्ठ नेते येऊन गेले आता सांगलीमध्ये, कारवाईबाबत अहवाल पाठवू, कसं बघताय कालच्या मेळाव्याकडे, त्यामध्ये उठवलेल्या संतप्त प्रतिक्रिया आणि काही विश-, प्रमुख नेत्यांच्या भाषणात?
हे बघा, आता शिवसेनेनं काँग्रेसवर अत्यंत वाईट पद्धतीनं प्रेशर टाकून ही सीट काढून घेतलेली आहे. माझं अजूनही म्हणणं आहे की तुमचं तुम्ही ताकद दाखवून दिली की तुम्ही आघाडीत तुमची गरज आहे म्हणून तुम्ही दबाव टाकला, तुम्हाला उमेदवारी मिळवणार यश मिळालं. पण आता वस्तुस्थिती त्यांनी समजून घ्यावी आणि माघार घ्यावं आणि हा उमेदवार आता चालणार नाही त्यांचा आणि लढत ही भाजप विरुद्ध विशाल पाटील अशीच होणार आहे. पण अजूनही तो प्रेशर थांबत नाही आहे. मला विश्वास आहे डॉक्टर विश्वजित कदमांनी माझ्या पाठीशी राहण्याचा निर्णय खूप महिन्यांपासून वर्षापासून घेतलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्यांचा सुद्धा अपमान आज ह्या पूर्ण प्रक्रियेतनं झालेला आहे आणि त्यामुळे ते खूप भावनिक होऊन बोलत होते आणि मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की बाळासाहेब आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि ही निवडणूक झाल्यावर, निवडून आल्यावर आम्ही तुमचंच नेतृत्व मानणार आहे. त्यामुळे कार्यकर्ते थोडे आक्रमक आहेत, थोड्या भावना त्यांच्या रोषाकडे वळलेल्या आहेत, पण ते सांभाळून घेऊ. हे कार्यकर्ते काँग्रेस पक्षावर राग काढणार नाहीत. हा राग हा शांत करून मतदान पेटीतनं प्रचारात वापरून हा काँग्रेसचा विचारचा माणूस ते निवडून आणतील.
अहवालाकडे तुमचे डोळे आहेत दिल्लीकडून?
नाही, मला वाटत नाही, मी आधीच सांगितले, मला वाटत नाही की काँग्रेस पक्ष माझ्यावर कारवाई करेल. मी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात लढत नाहीये, मी काँग्रेस पक्षाच्या उमे मतदारांसाठी लढतोय. तो संघटना टिकवण्यासाठी, विचार टिकवण्यासाठी एक स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून मी लढतोय. पक्षासाठी आमच्या घराचं खूप मोठं योगदान आहे आणि एवढ्या योगदानानंतर मला वाटत नाही की काँग्रेस पक्ष असा कुठला निर्णय घेईल. आणि मी एक सच्चा कार्यकर्ता काँग्रेस पक्षाच्या विचारधारेचा आहे. नव्वद वर्ष आमचं कुटुंब हे काँग्रेससाठी झटते, यशस्वीरित्या काँग्रेस पक्षाला प्रत्येक वेळेला आमच्या माध्यमातून यश मिळत गेलेलं आहे. त्यामुळे मी काय त्या मी ते होणार नाही असा माझा विश्वास आहे.
तुम्हाला काही ऑफर आल्या होत्या, मग राज्यसभेसह अन्य काही ऑफर होत्या, पुढच्या उमेदवाराला देखील ऑफर होत्या, तुम्ही का स्वीकारले नाही, तुमची अडचण काय होती?
इतर कुणाला काय ऑफर होते ह्याची काय मला कल्पना नाही, पण जाहीर शिवसेनेमार्फत किंवा काँग्रेसमार्फत काय बोलणं होतं. काल मी भावना विश्वजित कदमांच्याही ऐकल्या आणि त्यांची इच्छा ही सीट काँग्रेसकडे राहावी अशीच होती. मात्र राज्यसभेवर विशालनी जावं एवढं आपण मेहनत केली आहे, त्यांनी जावं असं त्यांची म्हणणं होतं. ऑफरही निश्चित असेलच, ज्या अर्थी काँग्रेसची लोकं म्हणतात तसं. पण ही उमेदवारी माझ्या स्वार्थासाठी नाही आहे. मला जर फक्त खासदार होणं किंवा आमदार होणं हेच माझं उद्दिष्ट असतं तर त्या पद्धतीनं आपण निश्चित घेतलं असतं. ही लढाई जनतेची आहे, ही लढाई स्वाभिमानाची आहे, ही लढाई सांगलीची अस्मितेची आहे आणि ह्या लढाईतनं मी पळ काढणं शक्य नव्हतं. त्यामुळे जर नशिबात खासदार होणं असेल तर ही संधी जरी सोडली असेल तर जनता मला खासदार करेल असा मला विश्वास आहे.
विधानसभेचा एक मुद्दा विश्वजित कदम यांनी उपस्थित केला की आता विधानसभेत ऐकून घेतलं जाणार नाहीये. पुढची तयारी
हे खूप चांगलं वक्तव्य त्यांनी केलं. काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता नाराज आहे. आज म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण का सोकावतो ही भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे. आज सांगलीसारखी लोकसभे जागा जी सोळा वेळा जिंकली आहे, भारतात सोळा वेळापेक्षा जास्त काँग्रेसने जिंकलेली एकही सीट नाही आहे. अशी सीट जर काँग्रेस सोडू शकत असेल तर उद्या ह्या आघाडी धर्मात सगळ्याच सगळ्या जागा उद्या शिवसेना राष्ट्रवादी सोडल्या नाही तर काय आश्चर्य वाटायचं कारण आहे का? आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना एक धीर द्यायची गरज होती. कोणतरी आमच्यासाठी लढते, माझ्यासाठी ते लढले आणि आज कार्य पुढच्या कार्यकर्त्यांसाठी, विधानसभेला इच्छुक असणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी, महापालिकेला ग्रामपंचायतीपासून वरपर्यंत लढणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी कोणतरी लढते ही त्यांना भावना दाखवणे गरजेचं होतं आणि त्यांनी चांगल्या वेळी दाखवलेली आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना थोडा तरी धीर मिळाला की पुढे आपलं कोणतरी वाचवणारं आहे.
विश्वजित विशाल एकत्र येत आहेत, काँग्रेस जिल्ह्यातले एकसंध होते, याची खरंच खरंच दृष्ट लागली तुम्हाला असं वाटतं?
सो दृष्टी लागली आणि कुणीतरी जाणून बुजून ह्यात बिघाडी करायचा प्रयत्न केला आहे. पण आम्ही मनाने एक आहोत, आयम कामी एक राहणार. ह्या निवडणुकीत विशाल पाटलाचा विजय निश्चित आहे आणि विशाल पाटील दिलेल्या शब्दाप्रमाणे विश्वजित कदमांना मुख्यमंत्री करण्यासाठी झटणार म्हणजे झटणार.
या या इलेक्शनमध्ये नेते एकीकडे राहतील, कार्यकर्ते एकीकडे राहतील असं चित्र काय?
मी आपल्याला सांगतो की त्या व्यासपीठावर, मग तो शिवसेनाचं व्यासपीठ असो नाही तर भाजपचं व्यासपीठ असो, जेवढी नेते उभे आहेत ती एकही त्या उमेदवाराचा मनापासून प्रचार करत नाही. कुणाची इच्छा नाही की ते दोघंही निवडून यावेत, पण धर्म पाळा लागतो, मग युतीचा असो नाही तर आघाडीचा असो. त्यामुळे सगळी लोक कार्यकर्ते ही शंभर टक्के माझ्या पाठीशी राहतील हा मला विश्वास आहे.
तर विशाल पाटील.